नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि तुम्हाला थंबनेल बघून समजलंच असेल की आज आपण कुठे चाललो आहे, कशासाठी आणि काय सेलिब्रेशन आहे ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर लहानपणापासून आपले सगळेच बड्डे आपल्या आईवडिलांनी सेलिब्रेट केलेले आहेत, पण त्यांचे बड्डे कोणी सेलिब्रेट नाही केलेत. तर थोडंसं त्यांच्या एन्जॉयमेंटसाठी आणि त्यांच्यासाठी काहीतरी करायचं म्हणून आम्ही असं सरप्राईज प्लॅन केलं आहे. तर आपण आता इथे पोहोचलो आहे. आमच्या आधीच घरातले अर्धे मेंबर्स आमचे पोहोचलेले इकडे आणि पप्पांना आम्ही शेवटला बोलवलेलं, कारण की आम्हाला अजून डेकोरेशन वगैरे सगळं करायचं आहे. तर इथे खरंच खूप छान होता लॉन वगैरे, मस्त आहे, खूप सुंदर होतं आणि फार्म हाऊससुद्धा खूप सुंदर आहे, छान आहे.
वाव, लय भारी आहे ना, फुल ग्रीनरी.
तुम्ही नक्की विजिट करा. पण इथे काहीतरी कमी आहे थोड्याफार गोष्टी, त्या मी नक्कीच शेअर करते तुमच्यासोबत नंतर. आणि हा आहे रात्रीचा व्ह्यू, खूप सुंदर लाईटिंग होती. पण इथे एक प्रॉब्लेम होता मेन म्हणजे की आम्हाला स्विमिंग पूल यूज करायचं होतं रात्री पण, पण ते नाही करता आलं, कारण की स्विमिंग पूलमध्ये खरंच खूप घाण होती. पण त्यांनी कसं तरी मॅनेज करून मग ते सकाळपर्यंत आम्हाला दिलं. आम्ही असं खूप छान असं डेकोरेशन केलं होतं स्वतःच इकडे. आम्ही संध्याकाळी पोहोचलो एक सहा वाजता वगैरे. त्यानंतर आम्ही या सगळ्या गोष्टी अरेंज केल्या. त्यानंतर मग आम्ही घरून सांगितलं की पप्पांना पण घेऊन या इकडे सोबत. त्यांना आपण सांगितलं होतं की आपण लंचसाठी डिनरसाठी कुठेतरी बाहेर जायचं आहे असं सांगून त्यांना इकडे घेऊन आलो होतो. तर ब्लॉग पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला समजेल. मी तुम्हाला आता रूम टूर दाखवते. हा आहे हॉल इथला, खूप सुंदर होतं रूम. हे आहे किचन, तुम्ही इथे जेवण बनवू शकता. हा फ्रीज होता पण त्याचं कूलिंग होत नव्हतं. हा आहे बेडरूम, त्याच्यामध्ये ए सी होता एका बेडरूममध्ये आणि दुसऱ्या बेडरूममध्ये ए सी नव्हता. हा आहे नॉन ए सी बेडरूम. हे आहे वॉश बेसिन इथे. हा नॉन ए सी बेडरूम आहे. इथे मॅट्रेस आहेत, आपण यूज करू शकतो. हे वॉशरूम आहे. बाहेरच्या साईडला असं बाल्कनीसारखं असं बसायला थोडीशी जागा आहे आणि ही लाईट आहे मच्छर किड्यांसाठी वगैरे. खूप सुंदर होतं. मग पप्पा आले, त्यांची एंट्री आम्ही थोडीशी शूट करून ठेवली. तर हे असं काहीतरी छान सरप्राईज होतं त्यांच्यासाठी. तर त्यांनासुद्धा खरंच खूप छान वाटलं की इतकं छान असं सरप्राईज बड्डेसाठी प्लॅन केलेलं. खूप मजा आली.
बघ तेवढा तेवढ्या किती आहेत सगळ्या सांगितलेल्या आणायला. चल आता घे चल.
पिठाचे साठ दिवे आम्ही घरूनच बनवून आणले होते, तर ते आम्ही लाईट करत होतो.
आई हात बघ, आई हात बघ, हात सांभाळ. वेळ लागला चालेल, काय प्रॉब्लेम नाही. हात बघ आपण.
तुम्ही बाजूला ना.
बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है
आरज़ू.
हा,
हा, one two three four.
Two three.
Happy birthday to you. दोन्ही सोबत फिरवायचे. Day to you, happy birthday dear papa, happy birthday to you. ये मम्मी भरव, जा जा भरवा. इथं प्राजक्ताच आहे. असं दे ना, फोटो काढ ना, फोटो काढ, मम्मीचा फोटो काढ अक्षय.
ठीक आहे, आमच्या मोबाईल.
माझ्या ह्याच्यात व्हिडिओ चालू आहे म्हणून.
काय आगे Happy birthday.
नाही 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 नाही, मी काढले मग फोटो. थांबतोय.
Happy birthday.
Mummy भरवा भरवा.
भरवा, खावा खावा तुम्ही खावा.
काय काय ऍक्टिंग करत बसले
अरे तो म्हणतो काय भरून अं, बरोबर नाही येत फोटो.
मम्मी? तू ये या साईडला.
तुला पाहिजे?
जीजू पकडा जरा, पकडा. मी पण जाते, आम्ही दोघी सोबत जातो. हा थांबा, हिचं होऊ द्या अजून.
फोटो काढ, फोटो काढ.
काढ फोटो काढ आहे फोटोग्राफर. ये ना तू पण जरा. थांब थांब, आधी तुझं काढून घे एकटीचं.
दोघी या दोन्ही साठी उभे राहा.
थांब थांब.
झालं?
ए ए
ओय ऍडजस्टमेंट काढ ना डायरेक्ट, चांगले येतात एवढे
रुमाल रुमाल घेते आणि ती ताट खाली आहे रुमाल.
थांबा, नंतर भरवा. तू एकटा भरवा.
याला याला पण घे.
ए ए ए तनुष मागे हो. म्हणून ते आतमध्ये ने बाबा.
हे सांगत तो पहिला कधी बसून लगेच जाऊ दे.
हा पण हे तिकडे.
तिचा चालू घ्या.
आता झोप आली आपल्याला.
तुला पाहिजे? ये ये.
ए बाबा इकडे बघ. काकी इकडे बघा, काकी अण्णा इकडे बघा.
ते क्राऊन काढून फोटो.
ए घ्या, ए घ्या लवकर, ए घ्या.
अंगठी नाही तो तांदूळ खाईल.
अनुष इकडे बघा.
सोनू आकर तू
आई इकडे बघ, आई इकडे बघ.
सरळ राहा, सरळ राहा, तू सरळ राहा.
हो काय
तिकडे बघ.
हा, चल गावकर केशव माधव असं.
चला चला चला, जावा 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 आता, जावा जावा. घे फेम घे, फेम घे, घे.
तनू असं कर, हाय कर, हाय कर, हाय कर.
ए ए हाय कर, हाय कर, हाय कर.
जबरदस्ती वाला नाही, नीट कर.
त्याला किशी केलीस तू? कोको नाही, कोको आहे तिथे, कोको. चल.
ब्लोअर ग. हम्म. नाही तर तू मागव, उगाच मध्ये मध्ये येऊ नको. ती नको, ती वाकडी आहे, बघितली घाणेरडी आहे त्या, बघितलेली. स्विमिंग पूलमध्ये यायला ॲक्च्युली आम्ही घाबरत होतो, कारण की खरंच खूप खराब होतं. पण त्यांनी सकाळपर्यंत थोडंसं क्लीन करून दिलं होतं. तर आम्ही मग फायनली स्विमिंग पूलमध्ये उतरलो आणि असं काहीतरी इंस्टाग्रामवरती बघून व्हिडिओज आम्ही ट्राय करत होतो त्याच्यामध्ये छान छान. पण खूप खरंच खूप मजा आली, खूप एन्जॉय केला आम्ही हे सगळा. आणि फॅमिलीसोबत असं कधीतरी कुठेतरी बाहेर नक्कीच जायला पाहिजे. तर तुम्ही पण एक फॅमिली ट्रिप अशी नक्कीच प्लॅन करा. आणि इथे मेन म्हणजे पॉसिबल नाही आहे ते म्हणजे जेवण. तर इथे त्यांचं जेवण नाही आहे. जेवण आपल्याला स्वतःला अरेंज करायचं आहे. एक तर तुम्ही किचनमध्ये बनवू शकता किंवा तुम्हाला बाहेरून अरेंज करायचं आहे. तर ते थोडंसं ट्रिकी होतं आमच्यासाठी. आणि या सगळ्या गोष्टी थोड्याशा तुम्ही आधी अरेंज करताना नक्की बघा, कारण की मग रात्री खूप उशीर झालेला आम्हाला जेवण वगैरे ऑर्डर करायला, त्याच्यामुळे.
अशी वाकडी होऊ ना जराशी, मग अशी खाली जाशील.
त्याने काल हे टाकले ना औषध.
त्याचा वास येते ती हा
तुरटी तुरटी टाकलेली आणि काहीतरी ब्लिचिंग पावडर तुरटी टाकलेली बोलतो.
आणि ते ती पावडर पण टाकतात ना ते.
One two three.
येतोय ना?
सो असा खूप छान प्रकारे सेलिब्रेट झाला पप्पांचा साठावा बड्डे. आम्ही खरंच खूप एन्जॉय केलं सगळ्यांनी, खूप मजा आली. आणि तुम्हीसुद्धा अशी एक छान ट्रिप अरेंज करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.